महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर. कुंभमेळ्याला 17,000 कोटी आणि शेतकऱ्याला 2250 कोटी चालणार नाही. कुंभमेळ्याला 17,000 कोटी आणि हेक्टरी किमान 50,000 रुपये नुकसान भरपाई. हेक्टरी. आज मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये आज आम्ही शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करत आहोत. सरकार या महाराष्ट्रात आणि केंद्राचं सरकार महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा करत आहे. मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये जी ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, या शेतकऱ्यांना जाहीर जेवढी जास्त मदत अपेक्षित होती तेवढी मदत या सरकारनं दिलेली नाही आहे. 2250 कोटी रुपये या सरकारनं जाहीर केलेला आहे आणि हे जाहीर करताना सरकार म्हणतंय की सरकारला पैशाची चेष्टा करता येत नाही, म्हणजे पैशाचं नाटक करता येत नाही. खऱ्या अर्थानं नाशिकला जो होणारा 27चा कुंभमेळा, त्या कुंभमेळ्याला केंद्र आणि राज्य सरकारने मिळून 17,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. आणि मग महाराष्ट्रातला शेतकरी जर संकटात असेल तर त्या शेतकऱ्यांना केवळ 2250 कोटी रुपये का, हा प्रश्न आम्ही या डाव्या पक्षांच्या वतीनं सरकारला विचारत आहोत. काल या मराठवाड्यात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आले, दोन्ही उपमुख्यमंत्री आले. ते शेतकऱ्यांना सांगतायत की शेतकऱ्यांना जर प्रश्न विचारला सीएमला तर ते म्हणतायत की तू राजकारण करू नको. जर शेतकऱ्यांच्या हितासाठी जर आम्ही मोठ्या पॅकेजची जर मागणी करत असू आणि त्याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर हो, या महाराष्ट्रातला शेतकऱ्यांनी लाल बावटा शेतकरी कामगार पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण करतो. तुम्ही जे राजकारण करताय तुम्ही मताचं राजकारण करताय. तुम्हाला उद्याच्या येणाऱ्या बिहार निवडणूक आणि इतर सगळ्या निवडणुकीसाठी मतांची बेरीज करायची, तुम्ही मताचं राजकारण करताय. आमचा प्रश्न या सरकारला आहे, जर कुंभमेळ्यासाठी जर तुम्ही 17,000 कोटी रुपये देत असाल तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही 50,000 कोटी का जाहीर करू शकत नाहीत? हा प्रश्न आम्ही तुम्हाला करतोय. खऱ्या अर्थानं या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती असताना तुळजापूरचा नवरात्र महोत्सव 8 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करून होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरातला विद्यापीठातला जो युवा महोत्सव आहे तो हजारो कोटी रुपये खर्च करून साजरा केला जातो. शेतकरी आणि शेतमजूर या संकटात असताना हजारो कोटी रुपयांची उधळण सरकारचे प्रतिनिधी स्वतःची जाहिरातबाजी करण्यासाठी करतायत आणि म्हणून त्या जाहिरातबाजीवर प्रश्न निर्माण करत आम्ही या नेत्यांना आवाहन करतो की तुम्ही स्वखर्चातून करू नका, सरकारला शेतकऱ्यांवर शेतमजुरावर पैसा खर्च करण्यासाठी मजबूर करा. सरकारच्या तिजोरीमधून या शेतकऱ्यांवर पैसे खर्च झाले पाहिजे, त्यांना मदत जाहीर झाली पाहिजे. अनेक शाळा पुराच्या पाण्यामध्ये आहेत, त्या शाळांना नुकसान भरपाई, शाळा पुन्हा उभारणी करण्यासाठी शेतकरी पुढचे 5 वर्ष उभा राहणार नाही. पुढचे 5 वर्ष शेतकरी आणि शेतमजुराला उभा राहण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये 50,000 कोटी रुपयाचं किमान या ठिकाणी पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, शेतकरी उभा केला पाहिजे असे आम्ही आवाहन करत आहोत.
जमिनी घेऊन शक्तीपीठ महामार्ग तयार करत आहे, याबद्दल काय म्हणणे?
मी म्हणूनच म्हणालो की अजित पवार जे सांगतायत की पैशाचं नाटक करता येत नाहीत, तुम्हाला समृद्धी महामार्ग पुन्हा दुरुस्ती करण्यासाठी हजारो कोटी रुपये आहेत, शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी तुम्हाला जमिनी घेण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी पैसे आहेत. मग हा पैसा कुठून येतोय? अमेरिकेतून येतोय, पाकिस्तानातून येतोय की चायनामधून येतोय, कुठून येतोय? आम्हाला माहिती आहे या सरकारकडे अमाप पैसा आहे जो सर्वसामान्य जनतेच्या कष्टाच्या कमाईतून टॅक्सच्या स्वरूपामध्ये सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होतोय. तो आमचा पैसा आहे, गोरगरिबांचा जनतेचा पैसा आहे, तो जनतेसाठी खर्च झाला पाहिजे. सरकारकडे पैसा आहे परंतु खर्च करण्याची दानत त्यांच्याकडे नाही. शेतकऱ्यांवर खर्च करायचा नाही, कुंभमेळ्यासारख्या इव्हेंटवर त्यांना खर्च करायचा आहे, मोठमोठे रस्ते बांधण्यासाठी खर्च करायचा आहे. आमचं म्हणणं आहे इतके वर्ष मराठवाडा दुष्काळामध्ये गेला, कोरड्या दुष्काळामध्ये गेला, आज ओला दुष्काळाची संकट असताना खऱ्या अर्थानं कितीतरी हजारो कोटी लिटर क्युसेक्स पाणी वाहून जाताना ही पाणी अडवण्याची ताकद या मराठवाड्याच्या एकाही पुढाऱ्यानं दाखवली नाही. भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मोठमोठे तलाव बांधण्याची जबाबदारी हे सरकार स्वीकारेल काय, असा प्रश्न मी सुद्धा करतो.
आणि आताही पंचनामे सुरू आहेत, याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातला शेतकरी समाधानी नाहीये. आम्ही म्हणतोय आता पंचनामे करण्याची आवश्यकता नाही, तर सकट मदत जाहीर करण्याची आवश्यकता आहे. ओल्या दुष्काळाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. खऱ्या अर्थानं हे जे पूर पाहणीचं नाटक करतायत ना, यांच्यावर जास्त सरकारी तिजोरीतून पैसा खर्च होतोय. प्रत्येक पक्षाचा पुढारी येतोय, त्याच्यावर सरकारी यंत्रणा कामाला लागते. हजारो कोटी रुपयाचे खर्च यांच्या दौऱ्यावर होत आहेत, तोच खर्च जिल्ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर खर्च झाला पाहिजे. पंचनाम्याची आवश्यकता नाही, सरकार ड्रोननं पंचनामे करू शकतं, तशी परिस्थिती आहे. आणि तुमच्याकडे जर पैसा नसेल तर आमच्या डाव्या पक्षांना सांगा, आम्ही ड्रोनचं चित्रीकरण करून सरकारी दरबारी सबमिट करू. पंचनाम्याचं नाटक करू नका, सरसकट जाहीर मदत करा.